मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर उपाध्यक्ष प्रवीण पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. गंगापूर गावचे भूमिपुत्र तथा भारतीय जनता पार्टी नाशिक शहराचे उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण फकीरराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने महिलांसाठी खास खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास गंगापूर गावातील असंख्य महिला भगिनी, माता मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड, सातपूर मंडल युवा मोर्चाचे अध्यक्ष गौरव बोडके, शहर पदाधिकारी संजय राऊत, शिवाजी शहाणे, हेमंत नागरे, अशोक जाधव, रवींद्र जोशी, नारायण जाधव, शरद काळे, गौरव घोलप उपस्थित होते. प्रवीण पाटील यांचे भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांच्या वतीने अभिष्टचिंतन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. तर
सर्वांना जय श्रीराम. आज आपण सर्व इथं आनंदी आणि उत्साहात आहात. तर आपला लाडक्या प्रवीणदादाचा आज वाढदिवस. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आपल्यासारख्या लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहे. तर प्रवीण भाऊ एक पंधरा दिवसापूर्वी आम्हाला नेहमी म्हणायचे का भगवान भाऊ तू काळजी करू नको, सगळ्या लाडक्या बहिणी सीमाताईंच्या पाठीमागं खंबीर उभ्या राहतील. आणि खरोखर प्रवीणदादांनी सीमाताईंना गंगापूर गावातून गौरव घोलप ही सगळी जी टीम होती गंगापूर गावची भारतीय जनता पार्टीची प्रभाग क्रमांक आठची, त्यांनी खरोखर सीमाताईला इथं गंगापूर गावातून लीड दिलं, चांगलं असं मतदान दिलं. आपण सर्व लाडक्या बहिणी लाडके भाऊ इथं उपस्थित झालेले आहेत. आणि
एक युवा नेतृत्व आणि या गंगापूर गावचे भूमिपुत्र आमचे पुतणे प्रवीण भाऊ पाटील यांचा आज वाढदिवस आणि या गंगा गोदावरीच्या तीरी आज हा वाढदिवस अशा मोठ्या धूमधडाक्यात आमच्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादात होतोय. मी सर्वप्रथम प्रवीण भाऊला आमच्या परिवारातर्फे, सातपूर शिवजन्मोत्सव सातपूरतर्फे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रवीण भाऊ पुढच्या पायरीवर जातील अशी मी सर्वांच्या वतीने प्रवीण भाऊला शुभेच्छा देतो. आणि
गायब झाली. वाढदिवस हा खऱ्या अर्थाने रोज सगळ्यांचा होत असतो, परंतु आपला वाढदिवस हा आगळा वेगळा आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन झाला पाहिजे. म्हणून प्रवीण दादाने यावर्षी बालगोपाळांसह ज्येष्ठांच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी हा पैठणीचा कार्यक्रम ठेवला आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रवीण दादांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं असं नवशा गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
तर प्रवीण खरा हा आमचा पुतण्या, आमचे मित्र फकीररावजी हे आम्ही बरोबर कायम ते सांगायचे का बा तुझ्या पुतण्याला सांभाळून घे. अहो म्हटलं माझा पुतण्या म्हणजे माझ्या मुलासारखाच आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि जेव्हा प- पक्षात प्रवेश केला त्या टायमालाच प्रवीणचे भवितव्य उज्ज्वल झाल्यासारखंच वाटलं. आणि भाजपा पक्ष असा आहे का त्या ठिकाणी चांगल्या कर्तृत्वाला, चांगल्या कामाला ते कायमच न्याय देत असतात. आज इथं खरंच लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ जमा झाले. मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
पदाधिकारी आणि जमलेल्या सगळे बंधू आणि भगिनींनो, आमच्या सा नाशिक शहर आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रवीण भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गंगापूर ग्रामस्थांचं या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आणि उद्या उद्याचे आपले गंगापूर गावचे भावी नगरसेवक या ठिकाणी प्रवीण दादा यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच गंगापूर ग्रामस्थ आपल्या कायम पाठीशी राहतील या या असा विश्वासही मी या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं तिकीट नगरसेवक पदाचं हे प्रवीण दादा आपल्यालाच राहणार आहे अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
आज हा माहोल खूप छान बनलेला आहे. प्रवीण दादा पाटील हे आमच्या भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहराचे उपाध्यक्ष आहेत, खूप धडाडीचे कार्यकर्ते आहेत. अशा प्रवीण दादांच्या वाढदिवसाला सर्वजण आलात, खूप खूप धन्यवाद. खूप
तर खेळ पैठणीचा कार्यक्रम भूषण कापडणे यांनी घेतला.
ठीक आहे, मुलं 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 थोडंसं मागे सरका. प्रवीण दादांसारखे अधिकृत म्हणजे आपल्याला तिथे उमेदवार पुढे पाठवायचे आहेत, बरोबर ना? तर पाठवणार आहेत का तुम्ही? नक्की ना? ओके. बरं, मला एक सांगा, खेळायला किती जण आलेले आहेत? हात हात वरती केला. ही फिरूं इन हवाओं में कहीं या मैं क्या नहीं पहला नशा. वा, एक जोडी, दोन, तीन.
पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, रामेश्वर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात है.
नाव गंगापूर माझं गाव, मधुकररावांचं नाव घेते गोदडे माझं आडनाव.
मी असं येतो, थांबा एक मिनिट. हा, म्हणजे व्यवस्थित दिसू, फार दिसणार नाही. हा,
माझं नाव राधिका केदार. हिमाल हिमालय पर्वताच्यावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते प्रवीण दादांच्या वाढदिवसाच्या दिवशी.
ये बात, मी आता केव्हा तर ते सांगणार होतो. कार्यक्रम कोणामुळे होते हो? प्रवीण दादामुळे. तर आमच्या प्रवीण दादाचं पण नाव तिथे झालं पाहिजे यार. हा, जो पण उखाणा घ्याल ना तुम्ही, तुमच्या ह्याच्या, हे बाबा काय झालं? तुमच्या ह्याच्याबरोबर, याच्यावर नाही, तुमच्या ह्यांच्याबरोबर आमच्या प्रवीण दादाचं पण नाव आलं पाहिजे. वहिनीने आमच्या एकदम जबरदस्त घेतलं. हा हा, माईक, हा बाबा लाजून घ्या, मग बोला.
काय नाही.
हा,
सासू आहे मायाळू, देर आहे हौशी. सॉरी, राजेंद्राचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
बस. हा.
सासू आहे मायाळू, देर आहे हौशी.
गाव वसलेसाठी आणि प्रवीण दादाच्या इथे सगळ्या जमल्या प्रवीण दादाच्या बर्थडेसाठी.
वा वा.
संगमरवरी फरशीवर खेळत होते पक्षी, संगमरवरी फरशीवर संगमरवरी फरशीवर खेळत होते पक्षी, विनोदरावांचं नाव घेते होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या दिवशी.
माईक जवळ घ्या. वा वा. विनोदराव आलेत का? ऐक ना, एक मित्रा, सगळं माईक हे आवाज वाढव सगळं थोडासा.
भगवान रावांचं नाव घेते, तुमचं मान राखून.
धन्यवाद. माईक धरा ना जवळ नीट.
प्रवीण दादांनी होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला महिलांसाठी खास, तानाजीरावांचं नाव घेते महिलांसाठी खास.
बेल वाहते वाकून, राजेंद्र रावांचं नाव तुमचा मान राखून.
क्या क्या आमचा मान राखला बास. हां
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर.
बरं, एक हां एकच मिनिट. तुम्ही थोडं असं होतं का, या बाकीच्यांना असं वाटेल आपण इथे नाहीच आहे थोडं.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर. अं, राहुल रावांचं नाव घेते. तुमचा मान राखून.
वा. इकडे मुलं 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 थोडंच मागे सारखा. हा म्हणजे आपण मग करायला थोडं यार, भावाचा बर्थडे यार आपला. हा सगळ्यांना लक्ष बर का, तुमचं काहीच नाही. ते नाही माझ्यासारखा, जे नाचतील ते पुढे जातील. त्या बाद इकडे पाहिलं का? हा जी नाचणार नाही ते आऊट. काय लाल वहिनी नाचायचं हा. भाऊ थोडासा डान्स झाला पाहिजे यार, थोडासा. हा हा वहिनी अरे भाऊ नाचतो.
माता भगिना म्हटल्यानंतर समोर दिसतो तो कायमस्वरूपी संघर्ष, संसार, संसारात व्यस्त असलेले त्यांचं जीवन, ह्या जीवनात कुठेतरी हसू आणण्यासाठी आमचे महाराष्ट्राचे लो लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणून त्या ला बहिणींच्या कुठेतरी चेहऱ्यावर हसू आणलं. त्याचं औचित्य साधून मी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला. त्या प्रसंगी मी सर्व महिलांना त्याच्यात ज्या जिंकतील त्यांना अकरा पैठणी, दोनशे गिफ्ट वाटप केले. आपले लाडके कलाकार भूषणजी कापडणे यांच्या माध्यमातून आम्ही हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला आणि तो खूप यशस्वी झाला. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.